मुख्याध्यापक तथा सचिव यांच्या अन्यायाविरुद्ध शिक्षकांचे आमरण उपोषण. लोकशाही मार्गाने न्याय मिळवण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाचा पाठिंबा. कैलासवासी नानासाहेब पाटील विद्यालय नजीक पांगरी, तालुका बदनापूर येथील मुख्याध्यापक तथा संस्था सचिव यांच्याकडून होणाऱ्या अन्यायाविरुद्ध उपोषणकर्ते प्रभाकर गणपत ढाकणे, दत्तात्रय एकंडे, गौतम कचरू थोरात हे मराठवाडा शिक्षक संघाच्या पाठिंब्याने माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक यांच्या कार्यालयासमोर जिल्हा परिषद जालना येथे विविध मागण्यासाठी दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारला सकाळी अकरा वाजता उपोषणाला बसणार आहे. कैलासवासी नानासाहेब पाटील विद्यालय नजीक पांगरी, तालुका बदनापूर येथील शिक्षक व कर्मचाऱ्याच्या काही अडचणी व कर्मचा कर्मचाऱ्याची होणारी अडवणूक याविषयी खालील पंधरा मुद्दे संबंधित शिक्षक कर्मचाऱ्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना कळविले आहेत. यामध्ये शालेय प्रशासनाकडे होणारा आर्थिक व मानसिक छळ थांबवावा, आमच्याकडून जबरदस्तीने घेतलेले पैसे परत द्यावे, आम्हाला दमदाटी शिवीगाळ करणे बंद करावे, शासन नियमाप्रमाणे शाळेची वेळ करावी, थकीत वेतन देण्यात यावे, शिक्षक हजेरीपत्रावर नियमितपणे स्वाक्षरी घेण्यात यावी, मुख्याध्यापकाची हुकुमशाही व कर्मचाऱ्यातील भेदभाव थांबवावा, नियुक्ती आदेश व मान्यता आदेशाची प्रत द्यावी, सेवा पुस्तिकेची दुय्यम प्रत देण्यात यावी, शालेय पोषण आहाराच्या गैरव्यवहाराची चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी, जबरदस्तीने स्वाक्षरी करून घेतलेले कोरे धनादेश परत करण्यात यावेत, माहवार पगारपत्रक देण्यात यावीत, आयकर सोळा अ पत्रके यासह इतर मागण्याच्या यामध्ये समावेश असून या मागण्या मागण्या शालेय प्रशासनाने त्वरित मान्य कराव्यात व कर्मचारी यांच्यावर होणारा अन्याय व अत्याचार थांबवून त्यांना योग्य व योग्य न्याय व वागणूक द्यावी, अशा प्रकारच्या मागण्यासाठी मराठवाडा शिक्षक संघाच्या आमरण उपोषणाला मान्य शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जालना येथे बसणार असल्याचे मराठवाडा शिक्षक संघाचे संघाने जाहीर केले आहे.